Of Second World War, Germany under the under the of Second World War.
हं. मोठा होतो.
Under the of Second World War, Germany had many Jewish
दोन गोसावळे गेले तर गोसावळ्याची भजी करणार आहे. कट करून घेऊ आपण. ह्याला चकत्या करून घ्यायच्या. आपण चकत्या करून घेतल्या तर बघू शकता आता हे मस्त.
The light
आता ह्याला आहे ना मीठ लावून घ्यायचं थोडं.
the
मीठ लावून ठेवलं आहे आता आपण, ते बाजूला ठेवू. सोडा थोडासा टाकलाय, थोडंसं लाल तिखट,
Exchange of their own francs. The Allies
थोडीशी हळद. आता थोडंसं पाणी टाकून ना भिजून घेऊ पीठ आपण.
Germany and
इथं आपलं मस्त तेल तापले आता. आता हे चकत्या केल्या आपण ह्यात टाकून घ्यायच्या आता.
And by the U S entered U S entered Non-Defect Defective in Germany and November nineteen eighteen.
आता अशा मिक्स करून घ्यायच्या आणि एक एक अशा सोडून घ्यायच्या.
Under defect of Imperial.
बघू शकता आता भजी आपली. एकदा नक्की करून बघा, खूप छान लागतात गोसावळ्याची भजी. मस्तपैकी गरम गरम खायची. ही गरमच छान लागतात भजी, गार झाल्यावर छान लागत नाहीत, गिळगिळ लागतात असं. गरम गरम खायची. आता मस्त झालं, आता काढून घेऊ आपण.
हॅलो, हा बोला की. हा.
बघू शकता.
हा.
चला दुसरा चमच्याने सोडा त्याशी मला पोळलं, ते बघू शकता काय का. त्यामुळे आपल्या चमच्याने सोडायचं, लय घाई नाही करायची तळायची ह्याला.
ठीक आहे, मग जाऊ. आमची गाडी निघते गाडी.
साधे आणि सोपी, लय काय लागत नाही भज्याला. चटणी, मीठ, तिखट आणि ओवा. सिंपल छान लागतात भजी, नक्की करून बघा.
हॅलो. पंधरा वीस मिनिटात येईन गाडी, जेवण करतोय तो.
कुणी ह्याला गिलक्याची गिलक्याची भजी पण म्हणतात, पण आम्ही ह्याला गोसावळेच म्हणतो.
पंधरा वीस मिनिटात जेवण करतोय. हा हा, पंधरा वीस मिनिटात येतोय तो, जेवण कर आले पंधरा मिनिटं झालं की लगेच जातो.
वाटले नक्की सांगा गोसावळ्याची भजी.